देशाचे केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले हे रविवारी buldhana जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. दरम्यान त्यांनी शेगाव इथं पत्रकारांशी संवाद साधला. यात त्यांनी मराठा आरक्षण आणि दलित एकत्रीकरण या विषयावर आपलं मत व्यक्त केलं. शेगाव येथील विश्राम भवनात पार पडलेल्या पत्रकार परिषदेत केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी दलित एकत्रीकरणाच्या मुद्द्यावर बोलताना सांगितलं की पूर्ण देशभरातील दलित पक्ष आणि संघटना एकत्र आल्यास मोठी ताकद उभी राहू शकते. मायावती अनेकदा मुख्यमंत्री राहिल्यानं त्या देशास्तरावरील नेत्या असतील, तर राज्यात प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वात काम करण्याची माझी तयारी आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं.
मायावती या या आमच्या सगळ्यांच्या त्या नेते असतील आणि maharashtra मध्ये जर ऐक्याचा विचार करायचा असेल तर बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची माझी तयारी आहे. जर रिपब्लिकन पक्ष जर एकत्रित आला तर vidharbhaमध्ये आमची मोठी ताकद आहे. vidharbhaमध्ये त्याचा चांगला फायदा होऊ शकतो, maharashtra चांगला फायदा होऊ शकतो. तर maharashtraमधले सुद्धा सगळ्या गटातटांनी एकत्रित आलं पाहिजे अशा पद्धतीची माझी भूमिका आहे आणि प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये काम करण्याची माझी तयारी आहे.
मराठा समाजाला केंद्रानं आधीच ई डब्ल्यू एसच्या माध्यमातून आरक्षण दिलेलं आहे आणि त्याचा समाजाला फायदा होत आहे. मात्र सरसकट या शब्दाला सरकारचा आक्षेप आहे. मराठा समाजाला न्याय देताना ओबीसी समाजावर अन्याय होऊ नये ही भूमिका सरकारची असल्याचं रामदास आठवले यांनी स्पष्ट केलं.
ओबीसीवर अन्याय करायचा नाही ही भूमिका सरकारची आहे. मराठा समाजाला न्याय देताना ओबीसीवर अन्याय होऊ नये आणि त्या दृष्टिकोनातूनच सरसकट मराठ्यांना ओबीसी म्हणा या मुद्द्याशी सरकार सहमत नाही. कारण मराठा समाज हा क्षत्रिय समाज आहे आणि मराठा समाजाला तसं पाहिलं तर आमच्या केंद्र सरकारने दहा टक्के आरक्षण जे आहे ते इकॉन इकॉनॉमिक विकर सेक्शनला ते दिलेलं आहे, ई डब्ल्यू एसचं आरक्षण, आणि त्याच्यामध्ये मराठा समाजाला इथं चांगला फायदा होतो आहे. त्यामुळं मला असं वाटतं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका सर्वात अगोदर मी मांडली होती.